दीडशे वर्षापासून आम्ही या व्यवसायामध्ये आहे, पण आतापर्यंत एकत्रित नसल्यामुळे आम्ही मोठ्या प्रमाणात एकत्रित झालो नाही. आणि आज आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मेहनत करून संपूर्ण देशभरातील पंधरा लाख लोक आमची या व्यवसायामध्ये आहेत, त्यातली सहा लाख लोकांना आमच्या संघटनेमध्ये सामील केलेलं आहे. आणि आज आम्ही दिल्लीमध्ये संपूर्ण देशभरातील सर्व galai बांधवांना बोलवून महामेळाव्याचे आयोजन केले. आज देशाच्या आर्थिक विकासात आमच्या समाजाचा फार मोठा वाटा आहे. आमच्या या व्यापाराला सोना चांदी galai व्यवसाय, हॉलमार्क सेंटरचा व्यवसाय, टेस्टिंग मशीनचा व्यवसाय, मॅन्युफॅक्चरिंगचा व्यवसाय आणि ज्वेलरीचा व्यवसाय अशा पद्धतीनं सोन्याच्या सर्व व्यवसायामध्ये आम्ही सर्व लोक कार्य करत आहे. आणि या प्रसंगी संपूर्ण देशभरातील galai बांधवांच्या या महामेळाव्यातून आमच्या काही मागण्या आहेत. आतापर्यंत आमच्या या मागण्यांना आतापर्यंत या मागण्यांना केंद्र सरकारकडून कोणतीही मदत मिळालेली नाही. आणि या मेळाव्याच्या माध्यमातून केंद्र सरकारला केंद्र सरकारला माझं निवेदन आहे की आमची या धंद्याला सूक्ष्म आणि लघु उद्योगचा दर्जा द्यावा आणि चारशे अकराचं मध्ये संशोधन करावं. चारशे अकरा मध्ये सर्वात मोठा त्रास आमच्या व्यापाऱ्यांना होतोय, त्यामध्ये थोडं आम्ही संशोधन करायची मागणी करत आहे आणि सर्व मागण्या आमच्या सरकारने मान्य कराव्या या उद्देशानं आम्ही या महामेळाव्याचं आयोजन केलं आहे. आणि आज या महामेळाव्यात असंख्य व्यापारी आमचे उपस्थित झाले आहेत.
आणि सर, चारशे अकरा कलमच्या संदर्भामध्ये सातत्यानं तुमची मागणी होते.
विधायक आमदार आले आमचे.
राज्याचे मुख्यमंत्री राज्याचे मुख्यमंत्री राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी देखील या संदर्भात तुम्हाला निवडणुकीपूर्वी दिल्लीमध्ये आश्वासन दिलं होतं, काय सांगाल?
चारशे अकरा मध्ये आमच्या या व्यापाऱ्यांना भरपूर मोठ्या प्रमाणात त्रास होतोय आणि आम्ही चुकीचं नसून सुद्धा आमच्या व्यापाऱ्यांना तिसऱ्या चौथ्या नंबरचा असून सुद्धा प्रामुख्यानं चोर साबित केलं जातं, म्हणून आम्ही सरकारच्या पुढे या मागण्या मांडल्या आहेत. आणि आम्ही केंद्र सरकारच्या पुढे याच्या अगोदर बी ठेवल्या होत्या आणि माननीय मुख्यमंत्री सन्माननीय devendrafadnavisजी यांना आम्ही मागल्या काही काळात या या सर्व मागण्यांच्या बद्दल सांगितलं होतं, तर त्यांनी सुद्धा आश्वासन दिलं होतं की आता आपलं सरकार आल्यानंतर तुमच्या या सर्व मागण्याबद्दल विचार करून आम्ही मान्य मान्यता देऊ आणि केंद्र सरकारला आम्ही सांगू, असं devendrafadnavis साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं.
धन्यवाद.